महाराष्ट्रात अंगणवाडी सेविका करणार बजेटची होळी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. तर पाहूया बातमी सविस्तर. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत काल सादर केलेल्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात सक्षम अंगणवाडी पोषण दोन या डेडवर मागील वर्षाच्या वाढीव बजेटच्या एकवीस हजार पाचशे तेवीस हजार कोटी रुपयांच्या तुलनेत वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर बजेट वाढवण्याऐवजी तीनशे तेवीस कोटीची कपात करून फक्त एकवीस हजार दोनशे हजार कोटी रुपयाची तरतूद केल्याच्या कारणावरून सध्या राज्यात पुकारलेल्या अहकार असहकार आंदोलनाबरोबरच संपूर्ण राज्यातील प्रत्येक प्रकल्पात बजेटचीही होळी करण्यात आंदोलन करण्यात येईल अशी घोषणा अ भा अंगणवाडी सेविका व मदतनीस फेडरेशनच्या अध्यक्षा तसेच अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्राच्या अध्यक्षता सुभा शमीम यांनी केली आहे. केरळमधील त्रिवेंद्रम येथे अ भ अंगणवाडी सेविका मदतनीस फाउंडेशनच्या बैठकीत केंद्र सरकारने केलेल्या या बजेट पातळी कपातीची व कर्मचारी व पोषण कुपोषित बालकांकडे केलेल्या दुर्लक्षांवर तीव्र टीका करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. फेडरेशनने देशभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या लाभार्थी पालकांना सोबत घेऊन या निराशाजनक जनविरोधी बजेटचे होळी करावी असे आवाहन यामध्ये केले आहे. त्यानुसार महाराष्ट्रातही हे आंदोलन करण्यात येणार आहे. दोन हजार अठरापासून गेली सहा वर्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. दोन हजार तेवीसमध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी दररोज सहा रुपयावरून सात रुपये ब्याण्णव पैसे अशी वाढ करण्यात आली आणि दोन हजार सतरा साली फक्त आठ पैशांची वाढ करून दो दर आठ रुपये करण्यात आला. त्यानंतर आज तागायपर्यंत गेल्या सात वर्षात या दरात वाढ झालेली नाही. यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे. या बजेटमध्ये मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोन्ही घटकांना निराशा केली आहे असे शमीम म्हणाल्या. दरम्यान राज्यातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार अपघाती मृत्यू झाल्यास दहा आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्याचे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.